गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची माझी रेसिपी आहे वाटाणा बटाटाची भाजी. तर इकडे टोमॅटो कापून घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, ही कोथिंबीर आहे आणि हा कांदा आहे आणि इकडे खोबरं, शेंगदाणा, लसूणची पेस्ट बनवली. आता इकडे गॅस ऑन करते. तर इकडं तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकून घेऊया. नंतर आता कढीपत्ता टाकायचा. कढीपत्त्याचा आवाज भरपूर होतो चांगला. आणि आता हा कांदा थोडासा टाकून घेते. हे सगळं चांगलं आहे ना भाजून द्यायचं. कांदा चांगला परतवून घ्यायचा. पाऊस गेलाय आणि छानपैकी ऊन पडलंय आता. मुंबईला खूप पाऊस होता, आता कमी झालाय, कालपासून पाऊस नाही आहे. कांदा तेलामध्ये चांगला ब्राऊन होईपर्यंत तळायचा. वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी अजून ब्राऊन नाही झाला. जेव्हा कांदा ब्राऊन होतो ना तेव्हा भाजीला टेस्ट पण चांगली येते. कमी साहित्यात आणि पटकन होतील अशा भाज्या आहेत ह्या आपल्या, आपण ज्या बनवतो त्या. आता त्याच्यामध्ये ना थोडी कोथिंबीर टाकून घेते. हे पहा, आता थोडा गॅस स्लो करायला पाहिजे, स्लो. आता याच्यामध्ये ना कांदा भाजत आलाय, पाहू शकता तुम्ही. हा पहा ब्राऊन कलर झाला. आता त्याच्यामध्ये पहिले मी हळद टाकून घेते, हळद. आणि आता आहे ना काश्मीरी लाल चिली पावडर टाकते थोडी. त्याच्यामध्ये थोडासा मटन मसाला टाकते, हा मटन मसाला थोडासा टाकते. आणि हे घरी बनवलेलं थोडंसं लाल तिखट.
आता हे ना कमी गॅसवर एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचं. कमी गॅसवर भाजून घ्यायचं. मिरची चांगली तेलामध्ये भाजली ना तर मग टेस्ट पण भारी येते एकदम. खमंग असा वास यायला पाहिजे तिचा. आता हे टोमॅटो टाकून घेते. हे पहा, हे टोमॅटो. आता हा टोमॅटो पण आहे ना चांगला भाजून द्यायचा. काय काय लोक आहे ना टोमॅटो पेस्ट आणि कांद्याची पेस्ट बनवून पण टाकतात, त्याने पण अतिशय अशी सुंदर ही भाजी होते, वाटाणा बटाटा rasaa भाजी. आता त्याच्यामध्ये ना हे वाटाणे टाकून घ्यायचे, वाटाणा बटाटा आधी चांगलं हे भाजून द्यायचं. टोमॅटो अजून भाजलेला नाही, हे पहा हे होत नाही मऊ. टोमॅटो चांगला मऊ होऊन द्यायला पाहिजे. आणि आता त्याच्यामध्ये ना हे वाटाणे टाकून घ्यायचे. हे पहा, वाटाणा बटाटा rasaa भाजी. आता हे वाटाणे आहेत ना चांगले भाजून द्यायचे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं. आता याच्यामध्ये ना हे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकायचं, जेवढी भाजी आहे तेवढं टाकायचं चवीनुसार. आणि ज्याला समजत नाही मीठ टाकायचं त्याने नंतर पण टाकलं तर चालतंय. थोडंसं पहिलं टाकायचं आणि नंतर पण टाकू शकतो मीठ चव घेऊन. कधी कधी अळणी होतो, कधी कधी खारट होतो, नंतर पण टाकू शकतो. भाजी शिजत आल्यावर थोडीशी टेस्ट घेऊन पाहिजे.
तोपर्यंत इकडे ना थोडंसं गरम पाणी व्हायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतायचं. वटाणा बटाटा रस्सा भाजी. आता याच्यामध्ये ना ही थोडी पेस्ट टाकून घेते. हे पहा, आता हळूहळू तेल सुटायला लागलेलं आहे भाजीला, पाहू शकता. हे शेंगदाणा लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे. आणि आता इकडे गरम पाणी होतं आहे, ते गरम पाणी थोडंसं याच्यामध्ये ओतून घेते. हे पहा, असं वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी. बघा टेक्स्चर किती छान आले. आणि याला आता आहे ना पाच दहा मिनटं शिजून द्यायचे. वाटाणा बटाटा शिजायला काय वेळ नाही घेत. आता उकळी येईन, उकळी आल्यावर बघा थोडंसं गॅस कमी केला पाहिजे उकळी आल्यावर. आता याला उकळी फुटायला लागलेली बघा. हे पहा, आता भाजीला कशी उकळी आली. वाटाणा बटाट्याची भाजी. याला दहा मिनटं उकळून द्यायचं, झाकण ठेवायचं, दहा मिनटं उकळून द्यायचं. आणि ही भाजी भाताबरोबर किंवा चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा घावण्यासोबत पण खूप छान लागते. ट्राय करून पहा, खाऊन पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आता हे असं त्याच्यावर झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून द्यायचं अजून.
पाच मिनिटांनी ते शिजून जाणार आहे. हे हे पहा, आता भाजी शिजली आणि ती अशा प्रकारे झालेली आहे. त्याच्यावर वरून थोडी कोथिंबीर टाकायची. वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे ही पहा.